नंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. येळकोट येळकोट जय मल्हारच्या गजरात भंडारा आणि खोबऱ्याची उधळण करत पालीच्या खंडोबाच्या यात्रेला सुरुवात झाली आहे. यावेळी लाखो भाविकांची उपस्थिती होती. भाविकांकडून पालीच्या देवाची जागरण गोंधळ घालून पूजा करण्यात आली. नवस फेडण्याकरता इथं भाविकांनी अलोट गर्दी केल्याचं दिसतंय. कराडमधल्या पालीत दरवर्षी यात्रा भरते. मुलांच्या वजना एवढं खोबरं आणि भंडाऱ्याची उधळण करून भाविक नवस फेडतात. यात्रेदरम्यान पोलिसांनी चोख बंदोबस्त सुद्धा ठेवलेला होता. या सगळ्याचा आढावा घेतलाय आमच्या प्रतिनिधींना.
महाराष्ट्र आणि कर्नाटकमधील लाखो भाविक भक्तांचं कुलदैवत असलेल्या पालीच्या खंडोबा यात्रेस आज सुरुवात झाली आहे. आपण पाहू शकतो की लाखो भक्तांच्या उपस्थितीत येळकोट येळकोट जय मल्हारच्या गजरात या ठिकाणी भंडार खोबऱ्याची उधळण होत आहे. या ठिकाणी खंडोबाचं व म्हाळसा देवीचा लग्नाचा जो सोहळा असतो त्यालाच ही यात्रा असते आणि या ठिकाणी पेंबर या गावातून रथामधून रथामधून खंडोबा देवाची मूर्ती मानकऱ्यांसह शेजारच्या Pali गावाच्या नदीच्या वाळवंटात जाऊन त्या ठिकाणी रात्री उशिरा विवाह सोहळा संपन्न होतो. या विवाह सोहळ्यासाठी ज्या वेळेला देव रथात बसून मानकऱ्यासोबत.
याच विषयी अधिक माहिती घेण्यासाठी थेट जाऊया आमचे प्रतिनिधी आहेत त्या ठिकाणी पांडुरंग रायकर यांच्याकडे. पांडुरंग, एकूणच सगळ्या परिसरात येळकोट येळकोट जय मल्हारचा गजर आणि एकूणच सर्वत्र उधळण होताना पाहायला मिळतेय खोबऱ्याची सुद्धा, काय माहिती या संदर्भात?
खरं तर महाराष्ट्र, कर्नाटक आणि आंध्र प्रदेश लाखो लोकांचं श्रद्धास्थान आणि कुलदैवत असलेला पालीचा खंडोबा याची यात्रा जी आहे मोठ्या उत्साहामध्ये या ठिकाणी पार पाडत आहे. राज्यासह इतर राज्याच्या कानाकोपऱ्यामधून मोठ्या संख्येनं भाविक या ठिकाणी येत आहेत. भंडाऱ्याची उधळण केली जाते, येळकोट येळकोट जय मल्हारचा नारा दिला जातोय आणि आताच म्हाळसादेवी आणि खंडोबारायाचा हे विवाह सोहळा पार पडलेला आहे. आणि खरं तर इथलं जे वातावरण आहे ते अगदी म्हणजे पिवळं झालेलं आहे, म्हणजे भंडाऱ्याची उधळण झालेली आहे. प्रत्येक कानाकोपऱ्यामध्ये आपल्याला नजर जाईल तिथपर्यंत सगळा असा भंडारा दिसत आहे. आणि हे खरं तर फार अनोखी विशेष असं जे दृश्य आहे तर ते आपण सर्व टीव्ही नाईनच्या प्रेक्षकांसाठी आपण आता ह्या पाहू शकत आहे. आपल्याबरोबर बरेचसे भाविक आहेत, राज्याच्या कानाकोपऱ्यातून आले, तर त्यांच्याशी आपण चर्चा करणार आहे. काय ह्या आजच्या व्याख्या आहे काय याची?
आम्ही खंडोबा देवस्थानचे मानकरी आहे, रथाचे मानकरी आहोत.
मुक्काम लोरेवाडी नुने येथून आमचा रथ हा जवळजवळ शंभर वर्षापासून पूर्वीपासून येत आहे. हा आम्हाला पूर्वीपासून छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळापासून आम्हाला मान मिळालेला आहे आणि हा आमचा नऊ रथापैकी हा आमचा पाच नंबरला रथ असतो आणि तो इथे आम्हाला हे सजामध्ये आतमध्ये मंदिरा शेजारीच आम्हाला ती जागा सोडण्यासाठी दिलेली आहे. हे एक आमचं वैशिष्ट्य आहे. आणि हा खंडोबा म्हाळसाईचा लग्न सोहळा हा पौष महिन्यामध्ये मृग नक्षत्रावरती दरवर्षी भरवला जातो. अत्यंत आनंदाने भरवला जातो. सर्व भाविक मोठ्या श्रद्धेने येथे येतात आणि खंडोबा देवस्थानचे Pali गावचे प्रमुख मानकरी श्री देवराज दादा पाटील हे चांगल्या प्रकारे यात्रा पार पाडतात, त्याबद्दल त्यांना सुद्धा धन्यवाद.
विवाहाचं स्वरूप कसं असतं? खंडेराय आणि म्हाळसा देवीचा जो विवाह असतो त्या विवाह कशा पद्धतीने पार पडतो?
आपलं लग्न सोहळा आपला जसा होतो त्याप्रमाणे देवांचं सुद्धा तिथे वरती हे हे केलेलं असतं. लग्न सोहळ्यांचा मंडप असतो तिकडे वरती पाटलांच्या तिकडे, तिथे तो आपल्या आपल्या जो आपला जसा होतो लग्न सोहळा त्याच पद्धतीने तिथे सर्व त्या विधी पार पाडल्या जातात.
निश्चित पांडुरंग, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आणखीन एक या ठिकाणी एक वेगळ्या पद्धतीचा नवस फेडला जातो.
मंगलाष्टके वगैरे, रुखवत वगैरे या सगळ्या पद्धती लग्नासारख्या सर्व केल्या जातात.
मान कोणाचा असतो?
मुलांच्या वजना एवढं खोबरं आणि भंडाऱ्याची उधळण केली जाते, त्या संदर्भात माहिती आपण जाणून घेऊ इच्छितो की कशा पद्धतीनं वेगवेगळ्या पद्धतीनं या ठिकाणी नवस फेडले जातात.
मान देवराज दादा.
जसं हे आपल्याला कुलदैवत आहे, अनेक नागरिक नवस बोललेले असतात, त्यांचे नवस पूर्ण झालेले असतात, तर वजना एवढे मुलांच्या वजना एवढे भंडाराचे उधळण केलं, ते काय काय नेमकं ह्या वज याचं स्वरूप असतं?
हा इथे भाविक येतात आणि <clears throat> आपल्या इच्छेनुसार नवस बोलले जातात. शक्यतो आपला मुलगा म्हणजे जेवढं वजन होईल तेवढं ते मी भंडार खोबऱ्याचे उधळण करल असं ते नवस बोल बोलला जातो आणि तो देव नवसाला पावला की मग इथे येऊन ते नवस मुलाला जोकून भंडार खोबऱ्याचे हे जोकून ते उधळण केले जाते.
अजून कोणते धार्मिक हे असतात जे काही परंपरा असतो ते इथं इथं पाहायला मिळत आहेत? मुरुळींच्या असेल किंवा गोंधळाच्या असेल किंवा काठ्या मिरवल्या जातात, काय याचं वैशिष्ट्य सांग?
काट्या वगैरे पूर्वी होत्या, परंतु काट्या त्या सरकारने जरा बंदी आणली म्हणून काट्या जरा कमी झाल्यात. बाकी तुम्हाला वाघ्या मुरळ्या वगैरे हे हे जाणारे परंपरा या चालूच आहेत अजून, त्या चालल्या जातात.
दादा, तुम्ही काय सांगाल, तुम्ही कुठून आलेला आहात आणि काय तुम्ही पाहिलं इथं आल्यानंतर?
मी कोरेगाव तालुक्यातून जरेवाडी गावातून आलेलो आहे. इथं पाहिलेलं म्हणजे प- मी लहान असल्यापासून या गावात इथं येतो. पालीचे खंडोबाचे हे आमचं कुलदैवत आहे आणि ते परंपरेने आमचे आजोबा आजी येत होते, त्यापासून आम्ही इथे येत येतोय आणि ती परंपरा आहे आणि आमचे ते आदरस्थान आम्ही मानलं जातं त्यांना आणि त्यामुळे आम्ही परंपरेने येतोच इथं.
निश्चित पांडुरंग, त्यामुळे एकूणच अगदी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून या ठिकाणी भाविक दाखल होत असतात आणि ही यात्रा अधिकच उत्तरोत्तर रंगताना पाहायला मिळते.
अ, तुम्ही काय सांगाल बाबा, कुठून आले?
धन्यवाद पांडुरंग, तुम्ही दिलेल्या एकूणच या सविस्तर माहिती करता.